आणि गुवाहाटीला जाऊन आम्ही हा उठाव होता. महाराष्ट्र राज्याचं उद्याचं जे भविष्य उद्ध्वस्त होत चाललेलं आहे. मुख्यमंत्री पदावरला माणूस जो या राज्याचा खऱ्या अर्थानं खरं जबाबदार एक माणूस असतो. 2.5 वर्ष मुख्यमंत्र्यांची भेट व्हायला तयार नाही अशा अवस्थेत माझी 2.5 वर्षाची आमदारकी गेली. तुमच्या पाया पडतो, मला 5 वर्षाचा आमदार तुम्ही म्हणू नका, पाय धरतो तुमचं, मला 2.5 वर्षाचा आमदार म्हणा तुम्ही. गुवाहाटीला गेलो, गुवाहाटीला आलो, आल्या आल्या शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि या तालुक्याच्या माझ्या शेतकऱ्यांचा, तरुणांचा, माता भगिनीचा, लेकराबाळाचा धडाधड धडाधड प्रत्येक प्रश्न सुटायला लागला. ही गतिमानता या सांगोला तालुक्याच्या विकासाला दिली ती एकच नेतृत्व या राज्याचं लाडकं नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेबांनी दिली. शिव्या दिल्या मला ह्या मैदानात, मला मैदानात म्हणत होते मैदान बघा ना आताच ठरवा. मी ठरवायची गरज नाही, आता मैदान बघा आणि मग सगळ्यांनी ठरवा. या तालुक्याच्या जनतेने मला भरभरून प्रेम दिली, माया दिली, नेतृत्व दिलं. तुमच्या सगळ्यांच्या मायेमुळं 40 वर्ष झाली लढा चालू आहे मित्रांनो, एक दिवस ही लढा थांबला नाही. आज आपल्या सगळ्याचं कर्तव्य आहे. जर मी गुवाहाटीला गेलो नसतो तर माझ्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला मिळालं असतं का? खरं खोटं सांगा, मिळत नव्हतं. शेतकऱ्याची वीज माफ झाली असती का? 1 रुपया भरल्यावर 100 एकराचा सुद्धा विमा उतरायचा ताकद तुमच्यात दिली ती मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी दिली. केलेली कामं तुम्हाला पोचवली. साहेब आले त्यांना पुढे जायचा, मी जास्त वेळ बोलत नाही. मी एवढंच सांगतो या ठिकाणी, मी लय सोसतोय. उद्धव साहेब आयुष्य पण माझा सोसायचा स्वभाव नाही हो, पण लय मी तुमचं सोसलंय. केवळ आणि केवळ तुम्ही स्वर्गीय हिंदू सम्राटाचे चिरंजीव आहे म्हणून मी सोसतोय. मी कुणाचं सुद्धा आयुष्यात सोसून घेतलं नाही.
उगा इथं कवायत करून आणि हातवार करून आणि मला शिव देऊन उपयोग काय? लय सांगोल तालुक्याचा कळवळा तुम्हाला होता तर दुष्काळाच्या खाईत पडलेला तालुका, तालुका माझा ऊस तोडीला चालवा जाणारा तालुका, माझ्या तालुक्यातला सुशिक्षित बेकार ठाण्या मुंबईला रिक्षा चालवाय गेलेला तालुका, त्यांचा प्रश्न सोडवायचा या इथं आल्यावर एक शब्द तुम्ही काढला नाही. तुम्ही शब्द काढले ते सगळे वरचच हवेतनं हवेतनं फिरला निघून गेला. तुमच्या हवेतल्या भाषणानं माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेचं पोट भरणार नाही. आमचा खरा प्रश्न आहे ते आमचे प्रश्न, आमचा जे या ठिकाणी आम्ही मरतो या ठिकाणी. मित्रांनो, लढाई निखळाची आहे. लढाई शहाजी पाटलाची तर आहेच, पण माझ्यापेक्षाही या राज्याला 2.5 वर्षात प्रगती पथाचा कामाचा डोंगर उभा केलेले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची लढाई आपल्या सगळ्यांचे प्रश्न सोडवले. लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयेवर इथं काय बोलले माजी मुख्यमंत्री? बोलले काय म्हणले, 1500 रुपयानं संसार चालतो का? अरे माझ्या आईला जर चहाची तलब झाली आणि घरात जर चहाची पावडर नसली तर तिची अवस्था काय होती तुम्हाला काय मुंबईत राहून कळणार आहे? तुम्हाला हे कळणार नाही. हे कळलं या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना, जे शेतकरी आहे, ज्यांनी दारिद्र्य भोगलेलं आहे, ज्यांनी संसार करताना डोंगरावरच्या माळावरची शेती केली, शेतीचा नांगूर खांद्याला घेऊन वडलेला आहे, ज्यांनी बघितलं आपल्या आईला संसार चालवताना घर चालवताना काय अडचणी होत्या, त्याच शिंदे साहेबांनी तुम्हाला त्याच दयाळपणाने हे 1500 रुपये दिलेले. हे पैसे नाही तुम्हाला दिलेला, हा तुमचा सन्मान आहे, तुम्हाला दिलेलं मानधन आहे. माझी बहीण त्या घरात सन्मानानं ताट मानानं वागली पाहिजे. 50 रुपयाची भाजी आणताना तिला घरातल्या गडी माणसाची वाट बघायला नको. तिनं कमरेच्या पिशवीतनं 50 रुपये काढावं तर भाजी आणून सगळ्या घराला खाऊ घालावी. हा हेतू शिंदे साहेबांचा. दिवाळी कशी झाली तुमची? तुम्हाला माझ्या बहिणीने यावेळी काय ताप दिला नाही, त्यांची त्यांनी दिवाळी केली. आयतं लाडू तुम्ही खाल्ल्यात आहे, फुकाटचं लाडू यावर्षी आहे तर तुमचं सगळं माझ्या बहिणीने फवं आणलं, साखर आणली, गूळ आणला, डाळ आणली, डाळ आणलं, सगळं करून वाशेल त्यांना तुम्हाला आंघोळ घालून साबणानं धुतलं आणि खाई म्हणजे गपचीप. हे ताकद तुमच्यात दिली ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री लाडके बहीण या योजनेने दिलं. माझं भाषण संपवतो. जळीताचे पैसे ज्याला मिळाले त्यांना हात वर करा.
166 कोटी रुपये जळीताचे मिळाले. 166 कोटी 95,000 सातबाऱ्याला जळीताचे पैसे या तालुक्यात मिळालेले आहेत. तर मित्रांनो, काय काय शेतकऱ्याला दुबारा दोन दोन वेळा पैसे गेलेत, मला इतिहास माहीत आहे. शेजारच्या तालुक्यांना जावा तुम्ही, घडलंय का बघा. सांगोला तालुक्यात एवढं पैसे तुम्हाला 95,000 शेतकऱ्यांना जळीताचं दिलं. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दुष्काळी सांगोला तालुका शेतकरी वाचवला पाहिजे ह्या भावनेतून आणि जाणीवेतून मित्रांनो हे तुम्हाला पैसे दिलेले आहेत. याची आता आपण आठवण ठेवायची. उद्याचं मैदान खेळायचं आहे. 20 तारखेला लढाई आहे. भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या विरोधात तुम्ही आम्ही लढाई खेळून विजय प्राप्त केलेला आपला इतिहास आहे आणि हा इतिहास आता उद्या घडवून द्यायचा आहे. दोस्त माझा विनाकारण खवळला. काय त्या दीपक आबाचं मी मोडलो होतं का? तुमच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्याच्या मी शिव्या खाल्ल्या. निम्मा वाटा राष्ट्रवादीला दिला. प्रत्येक गोष्ट आबाने सांगायचं, मी ऐकायचं. मी उलट बुडा लहान वयात आहे, माझ्या भावासारखा आहे. सुभाष नाना माझा वारला, तिथं दीपक आबा दुसरा मला भाव भेटला, माझी भावना होती. मी कुठेही अडवलं नव्हतं त्याला. शेवटपर्यंत जाणं उभा उभा सुद्धा राहू म्हटलं, त्याची अडचण आहे, थांबू जरा, विचार करू. एवढ्या गतिमानतेने दीपक आबाने निर्णय घ्यायला नको होता आणि मॅच फिक्सिंग करून तुम्ही दोघं उभा राहिले. दोघांचे झेंडे एक, दोघांचं नेत्यांचं फोटो एक, दोघं वरडताय एकच. लगा दोन्ही बाजूनं मला तुम्ही मारायला लागला आहे. भाई गणपतराव देशमुखाला मी संपलो नाही, तुम्ही कालची लेकरं लागा मला का संपवायला लागलाय? हे अजिबात घडणार नाही, एवढंच सांगतो तुम्हाला. उद्याची लढाई तुमच्या हातात आहे, माझी सगळी इब्रत आणि इज्जत तुमच्या हातात आहे. महाराष्ट्रभर काय झाडी का डोंगरानं नाव झाले, नाव घालवू नका. देशात गेलेलं आपलं नाव घालवायचं नाही. घराघरात जावा, दारा दारा जाऊ, माझ्या आया बहिणीला सांगतो, पै पावडीकडे जावा, फोन करा आणि आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाचा धनुष्यबाण, तुमच्या या शहाजी पाटलाचा धनुष्यबाण हा घराघरात पोचवा आणि भरघोस मतानं उद्या शिवसेनेला विजयी करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद मानतो आणि आदरणीय साहेबांचं मनापासून आभार मानतो. एवढ्या धावत्या वेगात सुद्धा त्यांनी आपल्याला वेळ दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे लाडके शेतकरी, माझे लाडके ज्येष्ठ माझे लाडके वारकरी, माझे लाडके मतदार बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, सगळे माझे लाडके आहेत आणि सगळ्यात लाडका शहाजीबापू पाटील. आपला शहाजीबापू अस्सल रांगडा गडी आहे. काय ती भाषा, काय ते डायलॉग, सगळं एकदम ओके, बरोबर ना बापू? पण मी तुम्हाला सांगतो, जेवढी ग्रामीण भाषा तेवढी गोड भाषा, गोड, त्याच्यात गोडवी जास्त आहे. बापू बोलायला लागले, बापू बोलायला लागले की भल्या भल्यांची विकेट घेतात. खरं तर ते आपल्या टीमचे महेंद्र धोनी आहेत. ये मोर अन दानकुन हात, प्रत्येक बॉल डायरेक्ट बाउंड्रीच्या पार. अरेला कार्य करण्याची ताकद या बापूमध्ये आहे, आहे ना? कारण हा आपला रांगडा गडी आहे. आजची गर्दी बघून मला अगदी सगळं ओके वाटतंय. आता गेल्या वेळेपेक्षा बापू जास्ती गुलाल आणि फटाके आणून ठेवा. 20 तारखेला बापूला छप्पर फाड मत मिळाल्याशिवाय राहणार नाही. सांगोल्याचा आवाज विधानसभेत दुपटीने घुमणार हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. सोलापूर हा सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा. आमचे शहाजीबापू विजयाची साखर वाटायला सज्ज आहे आणि तुम्ही पण आहे ना, सगळेजण, सगळे इकडे माझ्या लाडक्या बहिणी आहेत भरपूर. शहाजीबापू एकदम सरळ सोट माणूस आहे, शक्य पंजे काही येत नाहीत त्याला, सरळ साधा.
साध्या सरळ बापूंनी तुमचा सांगोला तर जिंकलाय, पण गुवाहाटी पण जिंकला, मुंबई पण जिंकली आहे आणि देशात विदेशात बापूचं नाव झालंय. मीडियात बापूचा TRP सगळ्यात जास्ती आहे. शहाजी बापू करेक्ट कॅरेक्टर इतकं भारी आहे की धर्मवीर 2 मध्ये बघितलं काय? धर्मवीर 2 मध्ये पण ते हिट झालंय त्याचं कॅरेक्टर बापूचं. सिनेमातही बापूच्या कॅरेक्टरला टाळ्या पडतात, टाळ्या. ए बाबा बंद करा ना, 23 तारखेला ठेवा. शहाजी बापूकडे वकिलीची पदवी असली तरी सुद्धा कधी काळा कोट घातला काय? काळा कोट घातला नाही ना. वकिलाची पदवी आहे ना. वकिलीची पदवी फक्त शेतकऱ्यांच्या भल्यासाठी वापरली, गरिबांच्या भल्यासाठी बापूंनी काम केलं. कष्टकऱ्यांचा तालुका अशी सांगोल्याची ओळख आहे. इथला मायबाप शेतकरी मेहनत करून डाळिंबाच्या बागा फुलवतोय. बापूच्या आधीच्या आमदारांनी सांगोल्यासाठी काय केलं ते मी सांगत नाही, तुम्हाला माहित आहे. पाण्याच्या नावाने बोंब होते, शेतकऱ्यांना रोज स्थलांतर करावं लागत होतं. पण बापू आल्यानंतर गेल्या 2 वर्षात परिस्थिती बदलली का? ताण लागलेल्या सांगोल्याकरांना बापूंनी पाणी आणण्यासारखी पाण्यासारखा निधी वाटला आणि वाटला म्हणजे मतदारसंघात आम्ही पाठवला, नाही तर दुसरं काहीतरी विचार करतील. बापू साधा माणूस आहे. खरं म्हणजे बापूचं काम बोलतंय. बापू पैसे किती मिळाले? आणि महाविकास आघाडीमध्ये मोठा भोपळा आणि महायुतीमध्ये 5,500 कोटी.
अरे त्याला द्यायला दानत लागतंय, दानत. अगोदरच्या मुख्यमंत्र्याकडे दानत नव्हती, त्यांना घ्यायचं माहित होतं, द्यायचं माहित नव्हतं. लेना जानता है, देना नहीं जानता है. मोठं मन लागतं त्याला, आबाळा एवढं. पण बापूचं काम बोलतंय, म्हणून विरोधकांनाही पाण्यात पण बापू दिसू लागलेत, कारण सांगोल्यात बापूंनीच पाणी आणलंय ना. आणि म्हणून त्यांनी 2 वर्षात जी कामं केली त्यातली अर्धी कामं पाण्यासाठी आहेत, सिंचनासाठी आहेत. सांगोला उपसा योजना, बाळासाहेब ठाकरे सिंचन योजना 883 कोटी रुपयाला मान्यता दिली. 40,000 एकर जमीन ओलिताखाली येईल. नीरा उजव्या कालव्यातून 2 TMC अतिरिक्त पाणी मिळेल. म्हैसाळ जलसिंचन योजनेतून मिळणाऱ्या पाण्याचा 8 गावांना फायदा होईल. टेंभू सिंचन योजनेतून 1.5 TMC बापूंनी मिळवलंय. मान परिसरात 19 खेड्यांना फायदा होईल. शिरभावी पाणी पुरवठा योजनेसाठी 800 कोटी रुपये, मध्यवर्ती इमारत बायपाससाठी 22 कोटी, माऊड रस्त्यासाठी 225 कोटी, ड्रेनेजसाठी 125 कोटी. बापू कामाला वाघ आहे आणि हा आमचा भारी माणूस आहे. बापू वाघासारखे असले तरी त्यांचं काळीज मात्र मायाळू हरणासारखं आहे, दयाळू आहे. दिलेला काम आणि शब्द पाळणारा म्हणजे त्याचं नाव बापू. आम्ही 2 वर्षापूर्वी जो उठाव केला, काय परिस्थिती होती तुम्हाला माहित आहे. त्यावेळी बापू विनोद करायचे, आम्हाला हसवायचे. बापू होते म्हणून आमचं एवढं मोठं मिशन हसत खेळत पूर्ण झालं. टांगा पलटी घोडे फरार. अरे परिस्थिती तशी आली होती. बाळासाहेबांचे विचार विकले, बाळासाहेबांना नको होते ते काँग्रेस बरोबर सरकार बांधलं.
महाराष्ट्रातल्या जनतेने जे विश्वास दाखवून शिवसेना भाजपला मतदान केलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. बाळासाहेबांचे विचार तोडून मोडून टाकले. शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधलं. मग कसा राहणार बापू? बापू मला रोज सांगायचं, साहेब काय करताय, लवकर करा की, लवकर करा की. अरे मी म्हणालो थांब, त्याला नीट सगळं जुळवाजुळवी करावं लागते. आणि मग आमचं मिशन फत्ते केलं. आता बापू चिंता करू नका, तुम्हाला सांगतो ही चिंता आता सांगोलाकरांनी घेतली आहे. 20 तारखेला बापू प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आता मी तुम्हाला सांगतो, माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसल्यात, लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके शेतकरी आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत. इकडे मी सांगतो, आम्ही लाडकी बहीण योजना आणली. या लाडकी बहीण योजना आणल्यानंतर विरोधक म्हणाले, काय 1500 रुपये भीक देत आहे, लाच देत आहे का विकत घेत आहे? अरे मी बोललो, या माझ्या लाडक्या बहिणींना असले अपशब्द बोलणारे तुम्ही कुठं फेडणार पाप? कुठं हे तुम्ही, हे तुमचे सावत्र भाऊ, दुष्ट कपटी भाऊ, यांच्यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे. कोर्टात गेले, तुमची योजना बंद पडायला, तिकडं त्यांना कोर्टाने एक चपराक लावली चांगली. दुसऱ्या कोर्टात गेलेत, तिकडून पण एक लगावतील आता. अरे तुम्ही त्यांना विचारा, निवडणुकीत आल्यानंतर मत मागायला का तुम्ही आमची योजना बंद करायला निघाले? का तुम्ही आमच्या मुलांच्या बाळांच्या तोंडचा घास काढून घ्यायला आले? का तुम्ही आमच्या मुळावर उठले? आणि म्हणून ये खोडा घातले घालणाऱ्या सावत्र भावांना या निवडणुकीत तुम्हाला जोडा दाखवायचा आहे. म्हणाले, ज्या लोकांनी ही योजना केली आहे त्या अधिकाऱ्यांना चौकशी करणार. आणि म्हणाले, सरकारने ही योजना आणली याची चौकशी करणार, आमचं सरकार आल्यावर, आणि त्यांना जेलमध्ये टाकणार.
तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकून द्याल? माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, अरे कसल्या पोकळ घोषणा, पोकळ धमक्या एकनाथ शिंदेला देताय, याला हलक्यात घेऊ नका. या एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकायला मनगटात ताकद असावी लागते, त्याला वाघाचं काळीज लागतं. लांडग्याला वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही. कोणाला धमकावताय? आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी, माझ्या लाडक्या भावांसाठी, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या लाडक्या ज्येष्ठांसाठी, माझ्या लाडक्या उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी जर उद्या जेलात जावं लागलं तर एकनाथ शिंदे एकदा नाही 100 वेळा जेलमध्ये जाईल तर. पण तुमचा सत्तेत येण्याचा मार्ग माझ्या लाडक्या बहिणींनी अडवून धरलाय. तुम्हाला सत्तेत पोचू देणार नाहीत. तुम्ही या योजनेला विरोध केलाय. घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवायचंय 20 तारखेला. आम्ही बघा जे बोलतो ते करतो. लाडक्या आमचा वचननामा कोल्हापूरच्या महायुतीच्या सभेत केला आम्ही. 10 सूत्री कलम आहे. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पहिली योजना माझ्या लाडक्या बहिणींना 1,500वरून 2100 रुपये आम्ही करतोय. दुसरी योजना शेतकऱ्यांना कर्ज माफ करतोय. शेतकरी सन्मान योजना 12,000 होती, ती आम्ही 15,000 करतोय. या राज्यात कुणी उपाशी झोपणार नाही. प्रत्येकाला रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. वृद्ध माणसांना, ज्येष्ठांना पेन्शन 1500 होती, ती 2100 रुपये आम्ही करतोय. जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला. 25 लाख रोजगार माझ्या तरुणांना, माझ्या मुलींना 25 लाख रोजगार देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दलात 25,000 महिला पोलीस भरती करणार.
45,000 गावात पानंद रस्ते, अंगणवाडी आशा सेविकांना महिन्याला 15,000 रुपये आणि 7.5 HP मोटरने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करणार. ते आम्ही केलं. आता 0-0 बिल येते, 0-0 बिल येईल. आणि इतर जे वापर आहे लाईटचा आपण करतो त्या वीज बिलात 30% सवलत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. आणि सरकार स्थापनेनंतर 100 दिवसात विजन महाराष्ट्र 2029 जाहीर करणार. हे आमचं काम आहे, हे आमचं काम आहे. <clears throat> आणि थांबा बोलतो, शांत राहा. आणि अरे सरकार आल्यावर लाल दिवा भेटेल ना. पहिलं सरकार आणायचं, महायुतीला आणायचं. बघा सरकारने काय काय केलंय बघा. अरे 2 वर्षात काय केलंय बघा, 2.25 वर्षात गरिबांना रेशन फुकट, महिलांना गॅस फुकट, मुलींना उच्च शिक्षण फुकट, आजारी लोकांना 5 लाखांचा उपचार फुकट, शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक योजना, पीक विमा, शेतकऱ्यांना वीज बिल फुकट, लाडक्या बहिणींना आता 1500चे 2100 केले, वयस्कर माणसांना ST प्रवास फुकट, महिलांना STचं अर्ध तिकीट, शेतकऱ्यांना पंतप्रधानांचे 6 आणि राज्याचे 6, विद्यार्थ्यांना स्टायपंड, तालुक्यातल्या शेतकऱ्यांना 168 कोटी जळीत अनुदान फुकट, मागासवर्गीय गरीब शेतकऱ्यांना विहीर फुकट, मुख्यमंत्री सहायता निधी मागच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त 4 कोटी दिलेला, मी 350 कोटी रुपये दिला. 350 कोटी. 1 लाख लोकांचे जीव वाचवले, 1 लाख. शेतकऱ्यांना टेंभू म्हैसाळची पाणीपट्टी फुकट, जन्माला आलेल्या मुलीला लखपती दिदी. हे सगळं बघितल्यावर विरोधक म्हणतात हे काय चाललंय, सगळं फुकट, सगळं फुकट. अरे माझ्या गोर गरिबांना फुकट मिळू द्या की, तुमच्या बाचं काय जात आहे.
आणि आपलं राज्य देणार आहे, ताकदीचं आहे. पण आतापर्यंत देणारा माणूस बसला नव्हता, घेणारा बसला होता, घेणारा. आणि म्हणून बापूना तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला प्रचंड मताधिक्याने विजय करणार का? सगळ्यांनी हात वर करून मला सांगा. एवढे लोक 20 तारखेपर्यंत 3-3 4-4 मतं जरी गोळा केली तरी समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आता सांगोल्यात इतर कुणी नको, ऐरा गैरा नको, फक्त बापूच पाहिजे. आणि तुमची इच्छा महायुती सरकार आल्यावर मजबूतीने तुमची इच्छा पण एकनाथ शिंदे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.